राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. अत्यंत चीड देणारी आणि धक्कादायक अशी बातमी समोर आले, एक व्हिडिओ समोर आला आहे. आपण beed santosh Deshmukh ह्यांच्या हत्येबद्दल चर्चा करणार आहोत. ह्यांच्या हत्येमध्ये मुख्य आरोपी म्हणून ज्या व्यक्तीचं वारंवार नाव घेतलं जाते, त्यांच्या आत्तेभावानी ज्यावेळेला ते गाडीमध्ये होते, ज्यावेळेला santosh Deshmukh यांचं अपहरण झालं, त्यांना मारहाण करत त्यांनी स्कॉर्पिओ गाडीमध्ये टाकलं. त्यावेळेला गाडीमध्ये जे santosh Deshmukh यांची गाडी चालवत असलेले त्यांचे आत्तेभाऊ यांनी आरोप केलेला पहिला नाव सांगितलेलं फिर्यादीमध्ये ते म्हणजे सुदर्शन घुले. आणि याच सुदर्शन घुलेचा त्या संबंधित तालुक्याच्या पोलीस PSIचा व्हिडिओ समोर आला आहे. हे दोघंजण एका हॉटेलमध्ये बसून चहा पित होते आणि हा हत्येच्या अगोदरचा व्हिडिओ असल्याचं बोललं जाते. मग ह्या हत्येमध्ये संबंधित अधिकारी जे हॉटेलमध्ये बसून चहा पित आहेत ते पण सामील आहेत का? जर असं असेल तर त्या अधिकाऱ्यांवरती देखील कारवाई झाली पाहिजे आणि त्या पोलीस अधिकाऱ्यावरती देखील ही हत्येची आणि अपहरणाची केस टाकली पाहिजे. FIRमध्ये त्यांचं देखील अधिकाऱ्याचं नाव टाकलं पाहिजे. अहो, ज्या व्यक्तीचं तालुक्यामध्ये नाव खराब आहे, गुंड आहे तो व्यक्ती, असं त्यांचा हा पेशा आहे, लोकांना धमकावून पैसे गोळा करणं, लोकांची हत्या करणं, लोकांना मारहाण करणं, अशा व्यक्तीबरोबर एक PSI लेवलचा दर्जाचा अधिकारी एका हॉटेलमध्ये बसून तुम्ही कुठली मीटिंग करत होता? कुठले तुमचे ते सिनियर होते का? तुम्ही प्लॅनिंग करत होता की कशा प्रकारची हत्या करत होता? हत्या करायची कशा प्रकारे, किडनॅप करायचं कशा प्रकारे, सगळं झाल्यानंतर पोलिसांनी 3 तास कशा प्रकारे टाइमपास करायचा? तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटत असेल एका कोपऱ्याला, किंवा मी वैयक्तिक व्हिडिओ तो आपल्या ह्या व्हिडिओच्या शेवटला देखील तुम्हाला तो दाखवेन मी. तुम्ही तो व्हिडिओ बघा कशा प्रकारे एका हॉटेलमध्ये सुरुवातीला सुदर्शन घुले चालत येत आहेत आणि त्याच्यानंतर बीडचे आपले पोलीस PSI Rajendra Patil ते त्यांच्या पाठीमागून चालत येत आहेत. दोघंजण एका टेबलवरती बसतायत, एकमेकांशी गप्पा मारतायत, समोरच्या बाजूला दिशेला बघून कोणाशी तरी ते पाटील हात जोडतायत. काय चाललंय तुमचं? कशासाठी इथं? अहो, एक निर्दयीपणे एक जीव गेलेला आहे. तुम्ही लोक मीटिंग करता त्यांच्यासोबत आणि तुम्हाला ते आरोपी नाही सापडत. कसा सापडेल ना? कुंपणच जर शेत खात असेल तर आरोपी सापडणार कसे तुम्हाला? कोणाच्या बंगल्यावरती, कोणाच्या फार्म हाऊसवरती, कोणाच्या जरा माहिती काढली तर मिळेल, पण काढणार कोण? जर या ठिकाणी पोलीसच आरोपीसोबत हातात हात घालून जर हॉटेलमध्ये फिरत असतील, टाइमपास करत असतील, बसत असतील, उठत असतील, अत्यंत धक्कादायक आहे. आणि ह्याच्यावरती गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबजी, तुम्ही ह्या इलेक्शनच्या 5-6 महिन्या अगोदर महाराष्ट्राला काय बघायला लावलं होतं, गृहमंत्री गृहखातं तुमच्या हातात असताना, देव करून पुढच्या 5 वर्षामध्ये अशी परिस्थिती पुन्हा बघायला लावू नये. ज्या प्रकारे सगळ्या आपल्या मुलींच्या अत्याचारांच्या ज्या घटना घडत होत्या, यशस्वी शिंदे असेल, अक्षता म्हात्रे असेल, त्या बदलापुरातल्या मुली असतील लहान, त्या 3-4 महिन्यामध्ये तर ती मालिका सुरू झालेली मुलींवरती अत्याचाराची आणि त्या गुन्हे नोंदवण्याची. ह्याचा अर्थ असा ना मी कधी म्हणत नाही की ह्याच्या आधी मुलींवरती अत्याचार नाही झाले, झाले ना. तुमच्या कार्यकाळामध्ये ते गुन्हा नोंद करायची पब्लिकमध्ये, पॅरेंट्समध्ये, पालकांमध्ये ती हिंमत आली. डेफिनेटली तुमचं चांगलं काम आहे. मग खरं तुमचं काम असेल चांगलं तर या बीड केसमध्ये जे आपले santosh Deshmukh आहेत, सरपंच होते, त्यांच्या न्यायासाठी गृहमंत्र्यांनी स्वतःहून पुढे येऊन अशा अधिकाऱ्यांना देखील दोषी धरलं पाहिजे जे आरोपींच्या सोबत बसून प्लॅनिंग करतायत. काय ते करत होते त्या हॉटेलमध्ये ते दोघंजण, कोण देणार त्या गोष्टीचं स्पष्टीकरण? आणि तो बरोबर एक्झॅक्टली व्हिडिओ आहे तो हत्येच्या अगोदरचा व्हिडिओ दाखवतोय, दिसतंय ते. आणि असं बोलत जाते की तो हत्येच्या अगोदरचाच व्हिडिओ आहे तो, CCTV camera दिसतोय तो. पोलीस प्रशासन खूप चांगल्या लेवलला काम करतं. काही असे टाळके असतात असे मध्ये मध्ये घाण करतात जेणेकरून पूर्ण पोलीस डिपार्टमेंटला बदनाम करतात. माझं सरळ म्हणणं आहे, माझी ना मागणी आहे तुमच्याकडे, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, एवढा शेअर करा की गृहमंत्र्यापर्यंत पोहोचला पाहिजे किंवा संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. जर santosh Deshmukhला न्याय द्यायचा असेल ना मित्रांनो, तर ही गोष्ट तुम्ही ध्यान देऊन ऐका. CD लावा, CID लावा, CBI लावा, तुम्हाला पाहिजे ती एजन्सी ह्याच्यामध्ये चौकशीसाठी लावा, काही फरक नाही पडणार. का माहिती आहे? CID लावली, CBI लावली, जेवढ्या एजन्सी आहेत, NIA लावली तरी पण जेवढ्या एजन्सी आहेत त्यांचा सोर्स कोण असतो? स्थानिक पोलीस स्टेशनचे जे असतात ना ते लोक सोर्स असतात. कारण ते दिल्लीवरनं येऊन ते माहिती नाही काढत की खाली जाऊन कोण कुठं काय झालं काय झालं ते. ते खालच्या अधिकाऱ्यांशी कॉन्स्टेबल असतात, खालच्या पोलीस प्रशासनाशी ते हाताला हात मिळवणी करून इन्व्हेस्टिगेशन करतात. एक गोष्ट लक्षात घ्या, त्या जिल्ह्याचं पूर्ण पोलीस खातं आहे ना, ही हत्या घडायच्या आधी 2 दिवस आणि हत्या घडल्यानंतर आत्तापर्यंत सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांचे कॉल रेकॉर्डिंग चेक करा. त्या आरोपींनी कोणाला कॉल केलेत, पोलिसांनी कोणाला कॉल केलेत, पोलिसांनी कुठल्या नेत्याला कॉल केलेत का, आणखी कोणाला ज्याच्याकडे जाम पैसा बिसा पडलेला आहे, पैशाच्या जीवावरती ते काही करतात, अशा लोकांना कॉल केलेत का? ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला तर उत्तर मिळ पाहिजे असेल, CID आणि ED CBI लावायची काय गरज नाही.
आपलं महाराष्ट्र पोलीस मजबूत आहे, फक्त चौकशी ही त्या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांकडे देऊ नका, भले तो SP, DYSP, DGI, IG कोणी पण असू द्या, त्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांकडे देऊ नका. तुम्ही बाहेरच्या जिल्ह्यातनं काढा आणि दुसऱ्या जातीचा अधिकारी तिथं टाका, जेणेकरून पार्शलिटी होईल तिथं, ट्रान्सपरन्सी येईल त्या केसमध्ये, त्या तपासामध्ये. पण तुम्हाला चौकशी करून जर दूध का दूध आणि पाणी का पाणी करायचं असेल तर सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांचे कॉल रेकॉर्डिंग चेक केले पाहिजेत. त्या पोलीस स्टेशनला जे 35 कॉल केले ते विष्णू चाटे सध्या न्यूजवरनं गायब आहेत. काय गायब आहेत मला नाही माहिती, पण ते विष्णू चाटे देखील आरोपी अजून अटक झाले नाही आहेत. मग त्या विष्णू चाटेंनी फक्त त्या पोलिसांनाच फोन करून सांगितले, त्या santosh Deshmukhांच्या भावानाच 35 वेळा फोन, भावानी ज्या वेळेला फोन केला तेव्हा सांगितलं की त्या विष्णू चाटेंचा आणखी कोणाला फोन चालू होता किंवा आणखी कोणाला अपडेट देणं काम चालू होतं. करा ना विष्णू चाटेचा कॉल रेकॉर्डिंग चेक करा, सुदर्शन घुलेचा कॉल रेकॉर्डिंग चेक करा, प्रतीक घुले त्यांचा कॉल रेकॉर्डिंग चेक करा, करा ना तुम्ही कॉल रेकॉर्डिंग. 12 दिवस झाले आजपर्यंत. चला मी बोलतो तुमचं मंत्रिमंडळाची शपथविधी वगैरे होता, तो नागपूरला होता. beed पोलिसांचं काय गांभीर्य दिसत नाही आहे या केसमध्ये कोणाचं, आणि कोण एवढं गांभीर्याने काम करतंय. आणि दिवसेंदिवस असे जे व्हिडिओ येतात ना, चीड निर्माण करणारे व्हिडिओ येतात, जे पाटील नावाचे जे पोलीस अधिकारी आहेत, बदनाम आहेत त्या पोलीस स्टेशनचे अधिकारी, ते पहिल्या दिवसापासून त्यांच्यावरती आरोपाचा बोट दाखवला जाते, त्यांच्यावरती देखील आरोप केला जातोय की निष्काळजीपणा. बरोबर ना, ह्या सुदर्शन घुले आणि ह्या पाटीलचं त्या हॉटेलमध्ये बसून चहा पिणं, मीटिंग करणं, डिस्कशन करणं, कुठल्या गोष्टीवरती चर्चा झाली आपल्याला काय माहिती. ज्या वेळेला अपहरण झालं त्यावेळेला 10 ते 15 मिनिटाचा, 20 मिनटं पकडा, 14 किलोमीटर 15 किलोमीटरचं अंतर होतं जिथून हा स्पॉट उचलून नेलं तो स्पॉट आणि पोलीस स्टेशन. 20 मिनटं पकडा, 20 मिनिटामध्ये त्यांचे आत्तेभाऊ त्या पोलीस स्टेशनला पोहोचले होते. 20 मिनिटानंतर पुढचे 3 तास गुन्हा नोंद करून घेतला नाही. 40-45 मिनिटांनी तुमचा तो रायटर येतो, केस लिहून घेणारा, तक्रार लिहून घेणारा. कसे लिहून घेतील? ह्यांचं हॉटेलमध्ये ठरलं आहे ना इथं काहीतरी दिसतंय ना आपल्याला CCTV कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये. आता काय ठरलं हे त्यांनाच माहिती ना. माझं सरळ म्हणणं आहे, आणि तुमचं जर म्हणणं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा ही गोष्ट. जर ह्या आरोपामध्ये ह्या CCTV फुटेजमध्ये दिसणारा हा पोलीस आहे जो संबंधित पोलीस स्टेशनचा PSI सांगितलं जाते, तर त्या सुदर्शन घुलेवरती जी केसेस आहेत, ज्या त्यांच्या इतर मारेकऱ्यांवरती ज्या केसेस आहेत, तीच केस ह्या पोलीस अधिकाऱ्यावरती देखील झाली पाहिजे. आणि संबंधित जेवढे पोलीस अधिकारी आहेत त्या सगळ्या पोलिसांचे कॉल रेकॉर्डिंग चेक जर केले तर दूध का दूध आणि पाणी का पाणी पटकन होईल. एका झटक्यात कळेल की santosh Deshmukhांचा मारेकरी, खरा मारेकरी कोण आहे, जो मारत होते ते नाही, ते कोणाला कॉल करून अपडेट देत होते. मी पुन्हा एकदा सांगतोय, कोणाच्या फार्म हाऊसवरती आरोपी लपलेले असू शकतात हे पोलिसांनी शोधणं गरजेचं आहे. पण इथं पोलिसच जर आरोपीच्या हातात हात घालून चहा पित असेल तर कोण शोधणार ना.
ही लढाई तुम्हाला आम्हाला उचलायची आहे, न्यूजवाल्यांना उचलायची आणि जनतेला उचलायचे, जर santosh Deshmukhांना न्याय द्यायचा असेल तर. त्यामुळे आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा जेणेकरून हा व्हिडिओ अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून आणखीच्या ह्या केसच्या रिलेटेड मी तुम्हाला व्हिडिओ दिले तर तुमच्यापर्यंत पोहोचेल, कारण ह्या केसबद्दल माहिती तुम्हाला अपडेट असणं फार गरजेचं आहे. खूप मोठमोठे हाय लेवलची लोकं याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत, इनडायरेक्टली डायरेक्टली. त्याच्यामुळं पॉसिबिलिटी ही आहे की या केसला दाबण्याचा 100% प्रयत्न केला जाईल आणि तसाच होतोय देखील. जर तुम्ही शांत राहिला, तुम्ही जर ही केस विसरून गेलात तर पुन्हा एकदा santosh Deshmukh बरेच घडतील ह्या राज्यामध्ये. आणि हे जर घडू द्यायचं नसेल तर तुम्हाला जागृत राहणं फार गरजेचं आहे. ह्या पोलीस अधिकाऱ्यावरती कुठली कारवाई होणं गरजेचं आहे, कारण santosh Deshmukhाची फक्त हत्या नाही झाली हो, मर्डर झाला नाही. हॉरिबल पद्धतीनं त्याचं म्हणजे असं भयानक भयानक जे आपण म्हणू शकतो ना, मी वर्णन देखील करू शकत नाही. मी पुन्हा एकदा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पण सांगतोय, तुम्हाला जर santosh Deshmukhांची फोटो बघायचे असतील ना, मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा तुम्ही, मी तुम्हाला फोटो पाठवेन. जवळजवळ 1,500 ते 2,000 लोकांना मी फोटो पाठवलेत इंस्टाग्रामवरती, ज्यांनी मला मेसेज केलेत. इतक्या निर्दयीपणे santosh Deshmukhांची हत्या केली ना, राग त्या गोष्टीचा आहे. इतकी निर्दयता, इतका राक्षसी वृत्तीपणा आला कुठून यांच्यामध्ये. जर अशा प्रकारची राक्षसी वृत्ती ह्या लोकांमध्ये असेल तर ही लोकं समाजामध्ये फिरण्यासाठी त्या लायकीची नाहीत आणि त्या लेवलची लोकं नाहीत. कारण ही आज santosh Deshmukh सारख्या एका सरपंचाची 15 वर्ष गावचा सरपंच असलेल्या व्यक्तीची हत्या करू शकतात एवढ्या निर्दयीपणे, तर ते उद्या समाजामध्ये चालता बोलता उठता बसता कोणाची हत्या करू शकतात. हा कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये येईल आणि हा कॉन्फिडन्स जर त्यांच्यामध्ये येऊ द्यायचा नसेल तर तुम्हाला जागृत होणं गरजेचं आहे. तुम्हाला खरंच santosh Deshmukhांचे फोटो बघायचे असेल ना, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इंस्टाग्रामची लिंक भेटेल. या इंस्टाग्रामवरती मला फोटो मागा, मी तुम्हाला फोटो पाठवेल. बघा त्या santosh Deshmukhांची काय अवस्था केली. आणि म्हणून ह्या पोलीस अधिकाऱ्यावरती काय कारवाई व्हायला पाहिजे. आणि माझं मग मी म्हणतो ते काय चुकीचं आहे, जर त्या सुदर्शन घुलेवरती बाकीच्या प्रत्येक घुले याच्यावरती जर मर्डरची आणि ह्या सगळ्या गोष्टींचं जर गुन्हे नोंद असतील तर या पोलिसांवरती देखील झाला पाहिजे, जे ह्या हॉटेलमध्ये येता जाता दिसतोय आपल्याला व्हिडिओमध्ये. का नाही झाला पाहिजे? झाला पाहिजे 100% याच्यामध्ये. तुमचं म्हणणं काय आहे, प्रतिक्रिया काय आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.